नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी.
गजानन महाराज की. गजानन महाराजाच्या प्रेरणेनं हे सगळं या ठिकाणी आज सर्व भक्त मंडळीचा या त्याच्यामध्ये फार मोठा योग भक्त मंडळी आणि गजानन महाराज संस्थानचे जे काही काम करणारी मंडळी आहे या लोकांचे मी मनापासून आभार मानतो, कारण त्यांनी परिश्रम घेतले एक आणि घडवलं गजानन महाराजांनी.
महाप्रसाद भंडारा सुरू झालेला आहे. सर्व भक्तांनी रांगेमध्ये महाप्रसादाचा लाभ घ्यावा. श्री गजानन महाराज संस्थान किनवटतर्फे सर्व भाविक भक्तांचं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. श्री गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त महाप्रसाद भंडारा सुरू झालेला आहे. महिला भगिनीसाठी भोजन कक्षात महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे. तर पुरुष पुरुषांसाठी सभा मंडपामध्ये महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे.
कारण हे काय आमच्या मनात होतं नव्हतं, आम्ही चालता चालता हे जमीन घेण्या घ्याव काय, आणि आज मुकुंदचे वडील नाही हा, पण एक दारमोर आहेत. या दोन माणसाने मला त्या बैठकीत आम्ही तिघच होतो, बोलता बोलता जिथे आले, बाई जमीन विकायची म्हणले. मी म्हणलं सांगा जमीन काय किंमत, ते म्हणे ऐंशी हजार. म्हणलं झाली किंमत मा मंजूर मला. तर पैसे लोखंडेने एक हजार रुपये मला उसने दिले, वस्तुस्थिती, आणि ते एक हजार रुपये मी इसार दिला. इसार दिला हे सचिव मार्केट कमिटीचे आणि मी मार्केट कमिटीचा अध्यक्ष. तेव्हापासून गजानन महाराजाची कृपा आहे ते दारमवारला ती शक्ती बळ दिलं आणि त्यांच्यासोबत हे जी काही मंडळी आहे, काम करणारी मंडळी आहे, या माणसांनी काम केलं. मी असा दर्शनाच्या निमित्ताने येतो आणि असा आजच्या कार्यक्रमाला हजर राहतो, पण खरं प्रत्यक्ष या मंडळीचं योगदान फार मोठं आहे. आणि म्हणून गजानन महाराजाचं हे जे सगळं वैभव गजानन महाराजांनी निर्माण केलं आणि भक्तांनी निर्माण केलं. ऐकू येत नाही काही? हा, भक्तांनी निर्माण केलं. भक्तांनी जे काही कष्टातून एक रुपया या पेटीत टाकला तो एक रुपया या मंदिराच्या कामाला आला. कुणीही याच्यामध्ये स्वार्थी नाही, निस्वार्थ भावना आणि निस्वार स्वार्थ भावनेतून हे मंदिर उभं राहिलं. म्हणून आज हे अनेक लोक या ठिकाणी दर्शनासाठी येतात. हे गजानन बापूची महाराजाची कृपा आणि हे सतत असंच वैभव चालू ठेवण्यासाठी मी तरुण मंडळीला विनंती करतो, त्यांना विनंती करतो की हा भक्तीचा मार्ग आपण स्वीकारा आणि या मंदिराची जोपासना करा. कारण आता आमचं वय झालं, आम्ही पुढच्या काय सांगावं, कोणता दिवस कसा येईल हे काही सांगता येत नाही. आणि म्हणून एकाने करायचं आणि दुसऱ्याने ताबा करून बसायचं असं घडू नये. असं काही ठिकाणी झालेलं मी पाहायला लागलो. म्हणून माझा एकच इच्छा आहे, सर्वांच्या चरणी, भक्तांच्याही चरणी विनंती आहे माझी की आपली भक्ती सदैव चालू ठेवा. आपल्या भक्तीमागे फार मोठी शक्ती आहे आणि ती शक्ती रोज, म्हणून आम्ही सचिव साहेबांना सांगितलं की खालचा जे हॉल आहे, त्या खालचा हे गेट आहे, रोज दर्शनासाठी येणाऱ्या लोकांना ब- दर्शन व्हावं. वरचं ठराविक टाईममध्ये दोन वेळ, तीन वेळ, किती वेळ खोलता ते तिथं बोर्ड लावलं पाहिजे आणि इथे खाली बोर्ड लागलं पाहिजे की हे किती वेळ खुले राहते. म्हणून लांबून येणाऱ्या आमच्या आईवडिलाला दर्शन झालं पाहिजे, त्यांना दर्शन व्हावं हेच आमची सदिच्छा. आणि गजानन महाराज तुम्हाला ह्या तुमच्या सगळ्याच्या काम मेहनतीमुळं झालेली ही वास्तू तरुणांनो हे टिकवा, हे तुमच्या हातात आहे, टिकवायचं तुमच्या हातात आहे. आम्ही दहा लोक पाच लोक मेंबर झालो म्हणजे फार काही आम्ही कुठले तीस मालखांना, आमच्या हातात काही नाही. ते घडवणारे तुम्ही मायबाप हा, तुम्ही घडवा, एवढीच आपल्याला गजानन महाराजानं आपल्याला सर्वांना ही शक्ती द्यावी एवढे ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि गजानन महाराजाच्या चरणी प्रार्थना करतो
गजानन महाराज की जय.
आणि थांबतो.